नमस्कार, आपण ऐकत आहात काही असं काही तसं. आज आपण ऐकणार आहोत खलील जिब्रान लिखित द प्रॉफेट ह्या मूळ इंग्रजी पुस्तकाचा मराठी भावानुवाद. हा भावानुवाद प्रेषित संदेश या नावाने केलेला आहे डॉक्टर स्वर्णलता भिशीकर यांनी. स्वर्णलता भिशीकर ह्या शिक्षणतज्ज्ञ, प्रख्यात सामाजिक कार्यकर्त्या, लेखिका, वक्त्या, कवी, गीतकार आणि आध्यात्मिक क्षेत्रातल्या एक अधिकारी व्यक्ती होत्या. प्रॉफेट हे पुस्तक इंग्रजी भाषेत पहिल्यांदा एकोणीसशे तेवीस मध्ये प्रकाशित झालं होतं आणि हे पुस्तक संपूर्ण जगभरात इतकं लोकप्रिय झालेलं आहे की जगातल्या शंभराहून अधिक भाषांमध्ये त्याचं भाषांतर झालेलं आहे. मराठीत देखील या पुस्तकाची अनेक भाषांतरे झालेली आहेत. काय आहे ह्या पुस्तकात एवढं? तर हे एक गद्य काव्य आहे, काहीसं गूढ, कधी कधी क्लिष्ट सुद्धा. पण डॉक्टर स्वर्णलता भिशीकर यांच्या लेखणीतून आणि त्यांच्या प्रतिभेतून प्रेषित संदेश हे पुस्तक कसं उतरलं आहे ते आता आपण ऐकणार आहोत. या पुस्तकाच्या पहिल्याच पानावर क्लॉड ब्रॅगडन यांनी खलील जिब्रानविषयी काय लिहिलंय ते आधी ऐकूया. खलील जिब्रान हा लेबेनॉनमधला होता मुळातला आणि अमेरिकेत तो राहायचा. तर त्याला लेबनीज अमेरिकन कलाकार आणि कवी म्हणून ओळखलं जातं. तो चित्रकार देखील होता आणि त्याची अनेक पुस्तकं खूप प्रसिद्ध झालेली आहेत. तर क्लॉड ब्रॅगडन असं म्हणतात, त्यांच्या प्रतिभेचा उगम अध्यात्म जीवनाच्या कुठल्या तरी महान शक्ती सरोवरात असला पाहिजे. त्याशिवाय त्याचं लेखन इतकं सामर्थ्यवान आणि अखिल विश्वालाच प्रत्ययकारी झालं नसतं. ज्या ऐश्वर्यपूर्ण आणि सौंदर्यखणी भाषेत त्यांनी ही महान सत्य मांडली ती मात्र त्यांची अगदी खास, त्यांची स्वतःचीच आहे. ह्या पुस्तकाची संकल्पना थोडक्यात अशी आहे की अल मुस्तफा नावाचा एक प्रेषित असतो आणि तो बारा वर्ष ऑर्फेलिस नावाच्या एका काल्पनिक शहरात राहत असतो. तो वाट बघत असतो ती आपल्याला मायदेशी परत नेणाऱ्या जहाजाची. आणि मग अखेर एकदाच इतक्या दीर्घ प्रतीक्षेनंतर ते जहाज येतं. तो जहाजाकडे जायला निघतो तर शहरातले लोक त्याच्या भोवती गोळा होतात आणि त्याला अनेक प्रश्न विचारतात. ह्याच्यात जीवनातल्या वेगवेगळ्या गोष्टी असतात, तत्वज्ञान असतं.
आणि अल मुस्तफा त्यांना सव्वीस वेगवेगळ्या विषयांवर काहीतरी सांगतो. हा काही उपदेश नाही, तो खरं तर त्याचा अनुभव आहे आणि त्याच्या अनुभवातनं त्याला कळलेलं जीवन आहे. आणि मग त्या अत्यंत साध्या पण खूप खोल अर्थाच्या कविता आणि गद्य अशा सीमारेषेवर उभं असलेलं असं हे पुस्तक आहे. तर आपण ऐकतो त्याचा मराठी भावानुवाद डॉक्टर स्वर्णलता भिशीकर यांनी प्रेषित संदेश ह्या नावाने हा अनुवाद केलेला आहे. अल मुस्तफा त्याला जन्मभूमीकडे घेऊन जाण्यासाठी परतून येणाऱ्या नौकेची ऑर्फेलिस शहरात बारा वर्ष वाट पाहत होता. तो देवाचा लाडका होता. देवानी आपलं मनोगत लोकांपर्यंत पोचवण्यासाठी त्याची निवड केली होती. त्याची जन्मभूमी म्हणजे एक बेट होतं. बारावं वर्ष सुरू झालं. कापणीच्या हंगामाचा महिना म्हणजे इलूल. ह्या महिन्याच्या सातव्या दिवशी नगरवेशी बाहेरच्या टेकडीवर चढून तो सागराच्या दिशेने न्याहाळू लागला. तेव्हा धुक्यातून येत असलेली त्याची नौका त्याला दिसली. त्याच्या हृदयाची दारं जणू खुलली आणि त्याचा आनंद समुद्राच्या दिशेने दूरवर झेपावू लागला. त्यांनी हलकेच डोळे मिटले नि अंतर्यामीच्या गूढ शांततेत तो प्रार्थनालीन झाला. पण जसा तो टेकडी उतरून खाली येऊ लागला तशी एक उदासीनतेची छाया त्याच्यावर पडली. तो मनात विचार करू लागला, मी इथून स्वस्थपणे वेदनेशिवाय जाऊ शकेन का? हे शहर सोडताना माझ्या अंतर्यामी एक जखम खात्रीने असेल. ह्या नगराच्या वेशीत मी वेदनेने विद्ध असे किती प्रदीर्घ दिवस काढले आणि त्या एकाकी रात्री तर न संपणाऱ्याच वाटायच्या. व्यथा आणि एकाकिता यांचा निरोप घेताना ज्याला दुःख झालं नाही असा कोणीतरी असतो का? माझ्या आत्म्याचे कितीतरी अंश या शहराच्या रस्त्यांवर विखुरलेत. परिसरातल्या या टेकड्यांच्या मधून माझ्या आर्त आशांची कितीतरी बालकं वस्त्रहीन फिरतायत. त्यांचा निरोप घेताना माझं मन जड झालंय, व्यथित आहे. आज मी ज्याचा त्याग करतो आहे ते वस्त्र नव्हे, माझी त्वचाच जणू मी माझ्या हातांनी खेचून काढतोय. मी काही विचार मागे ठेवून जात नाही, तर क्षुधा आणि तृष्णा यांनी मधुर बनलेलं अंतःकरणच ठेवून जातोय. तरीही मला आता उशीर करून चालणार नाही. विश्वातल्या सर्व गोष्टी जी आपल्या पोटात सामावून घेते ती सागर देवता मला बोलावते आहे. आता नावेत चढलंच पाहिजे.
जरी रात्रीच्या गर्भात प्रहर प्रज्वलित होत आहेत तरी इथे थांबणं म्हणजे गोठणं, हिमशिल्प होणं, मूर्तीसाठीचा साचा होणं. इथलं काहीही बरोबर नेणं व्यर्थ आहे. आणि मी ते नेणार तरी कसं? ज्या जिव्हेनी आणि ओठांनी शब्दाला पंख दिले त्यांना बरोबर घेऊन तो झेपावू शकत नाही. त्याने प्राणतत्वाचा शोध एकट्यानेच घ्यायला हवा. घरट्याचा आसरा सोडून गरुडाने सूर्याच्या दिशेने एकाकीच भरारी घ्यायला हवी. तो जेव्हा टेकडीच्या पायथ्याला आला तेव्हा त्यांनी पुन्हा एकदा सागराकडे वळून पाहिलं. त्याची नौका बंदराकडे येत होती. नौकेवर त्याच्या मातृभूमीतले दर्यावर्दी होते. त्याचं हृदय उचंबळलं. तो त्यांना म्हणाला, माझ्या मायभूमीच्या मुलांनो, सागर भरतीवर स्वार होणाऱ्या शूर शिलेदारांनो, आजवर कितीदा तुम्ही माझ्या स्वप्नात आलात आणि आज जागेपणी मी तुम्हाला पाहतो आहे. पण हे जागेपण सुद्धा एक गहन स्वप्नच आहे. मी तर निघायला सिद्ध आहे. माझं उत्सुक मन अनुकूल वाऱ्याची वाट पाहतंय. या स्तब्ध हवेत मी एक श्वास भरून घेईन. एकवार स्नेहमय दृष्टीने मागे बघेन. मग मी तुमच्यात येऊन उभा राहीन, तुम्हा सागरी प्रवाशांपैकी एक प्रवासी. आणि हे विशाल सागर देवते, हे निद्रिस्त माते, नद्या आणि प्रवाहांना शांतीने मुक्ती देणारं तुझ्या वाचून कोण आहे? हा प्रवाह आणखी एक वळण घेईल. ह्या हरितभूमीवर थोडी कुजबूज होईल आणि मग मी तुझ्यात लीन होईन. असीम सागरातला एक असीम बिंदू. जसा तो चालू लागला तसं त्याला दिसलं की आपली शेतनी द्राक्षमळे सोडून बायका आणि पुरुष घाईघाईने नगरवेशीच्या दिशेने चाललेत. ते ह्या शेतातून त्या शेतात मोठ्याने ओरडून सांगत होते की नौका आलीये. ते त्याच्या नावाचा पुकारा करत होते. तो स्वतःशीच म्हणाला, एकत्र येण्याचा दिवस हाच वियोगाचा दिवस असणार का? माझी मावळती हीच खरोखर माझी उगवती होती का? नांगर शेतातच टाकून जो धावत आलाय, द्राक्ष गाळणीचं चाक तसंच सोडून जो इकडे वळलाय त्याला मी आता काय देऊ? माझं हृदय फलभाराने वाकून गेलं तर त्यातली फळं मी त्याला देऊ शकेन का? माझ्या अभिप्साच जर निर्झर होऊन खळाळू लागल्या तर त्यांचे पेले मी त्यांना भरून देऊ शकेन का? कोण्या महाशक्तीच्या हातीचं मी तंतुवाद्य आहे का? त्याच्या श्वासांनी मंत्रित झालेली मी बासरी आहे का?
मी आहे गहन शांती प्रदेशांचा शोधक. त्या गूढ प्रदेशात मला जे खजिने गवसले ते यांच्या पुढे मोकळेपणाने, विश्वासाने ठेवू का? आज माझा सुगीचा दिवस असेल तर कोणत्या अज्ञात भूमीवर आणि कोणत्या विस्मृत ऋतूंमध्ये मी बी पेरलं होतं बरं? जर हातीचा दिवा उचलून आता प्रयाण करण्याचा क्षण आलाय तर ह्या दिव्यात जळणारी वात आणि ज्योत माझी असणार नाही. हातीचा रिता अंधारा कंदील उचलून मी चालू लागेन. मग रात्रीची रक्षक देवता त्यात तेल घालेल आणि ज्योतही पेटवेल. ह्या गोष्टी तो शब्दांमध्ये बोलला, पण त्याच्या हृदयात न सांगितलेलं कितीतरी संचित होतं. त्याचं गूढतम गुपित तर तो स्वतः सुद्धा सांगू शकत नव्हता. जेव्हा तो नगरात प्रवेशला तेव्हा सारे लोक त्याला भेटायला आले. सर्वांच्या हृदयातलं आर्त जणू त्यांनी एक स्वराने सांगितलं. त्या समूहातले वडीलधारे उभं राहिले आणि म्हणाले, हे बघ, आमच्यापासून दूर जाऊ नकोस. आमच्या झिलमिल सांजेला तू माध्यान्हीचं सूर्यवैभव होऊन आलास. तुझ्या यौवनाने आम्हाला नवीन स्वप्न दिली. तू आम्हाला काही परका नाहीस, तू काही पाहुणा नाहीस, तू तर आमचा मुलगाच जणू, जीवाचा जीवलग. आता तुझ्या दर्शनासाठी ताटकळण्याचं दुःख तू आमच्या डोळ्यांना देऊ नकोस. धर्मपुरुष आणि साध्वी त्याला म्हणाल्या, तू जी वर्ष आमच्यात व्यतीत केलीस त्यांची स्मृती होऊ नये. सागर लाटा आपल्यात वियोगाचं अंतर होऊन राहू नये. तू आमच्या समवेत एखाद्या उज्ज्वल आत्म्याप्रमाणे वावरलास. तुझ्या सावलीनेही आमच्या मुखमुद्रा प्रकाशित होत होत्या. आम्ही तुझ्यावर खूप प्रेम केलं, पण ते प्रेम अवगुंठित आणि अशब्द होतं. आज मात्र ते प्रेम अवगुंठन टाकून तुझ्या पुढे उभं आहे आणि तुला आर्त साद घालतंय. खरोखर वियोगाचा क्षण आल्याशिवाय प्रेमाला स्वतःची खोली उमगतच नाही. आणखी अनेक जण आले, त्यांनी त्याची परोपरीने विनवणी केली, पण तो स्तब्धच राहिला. त्याने फक्त मान खाली घातली. जे त्याच्या निकट उभे होते त्यांना त्याच्या छातीवर टपटपणारी आसव दिसली. आणि त्यावेळी पूजास्थानातून एक स्त्री बाहेर आली. तिचं नाव होतं अलमित्रा. ती आत्मदर्शिनी होती.
त्याने तिच्याकडे पाहिलं. त्या दृष्टीत विलक्षण कोवळीक होती. या नगरात येऊन जेव्हा त्याला एकच दिवस झाला होता त्यावेळी ती आपणहून त्याच्याकडे आली. तिने त्याच्यावर विश्वास टाकला. ती त्याला म्हणत होती, हे ईश्वराच्या प्रेषिता, सर्वोत्तमाच्या शोधात तू तुझ्या नौकेतून दूर दूरचे प्रदेश पालथे घातलेस. आता तुझी नौका इथं आलीये तर तुला जायलाच हवं. तुझ्या आठवणीतला तो देश, त्याकडे जाण्याची तुला उत्कट आस आहे. तुझ्या श्रेष्ठ आकांक्षांची ती भूमी आहे. आमचं प्रेम आणि आमच्या गरजा तिकडे जाण्याच्या आड न येवोत. तरीही आमचा निरोप घेण्यापूर्वी तू आमच्याशी बोलावंस आणि तुला जे सत्याचं दर्शन झालं ते आमच्या पुढे प्रगट करावंस. आम्ही ते आमच्या मुलाबाळांपर्यंत पोचवू, ती आणखी पुढच्या पिढ्यांपर्यंत पोचवतील. त्या ज्ञानाचा लोप होणार नाही. तुझ्या एकाकी जीवन यात्रेत तू आमचे दिवस पाहिलेस. ज्यावेळी आम्ही निद्रेत, शोकाकुल किंवा आनंदमग्न होतो तेव्हा आमच्या हर्ष शोकांचे उद्गार ऐकत तू जागा होतास. तर मग आता जीवन आणि मृत्यू या दोन मुक्कामांच्या दरम्यानचं आमचं काय काय तुला दिसलं, जाणवलं ते तू आम्हाला सांग. यावर तो उत्तरला, ऑर्फेलिस नगरीतील लोक हो, तुमच्या अंतरी आम्ही आत्ता जे तरंग उमटतायत त्याहून वेगळं मी तुम्हाला काय सांगू? अल्मित्रा त्याला म्हणाली, तू आम्हाला प्रेमाविषयी सांग. त्यांनी मस्तक उंचावून भोवतीच्या जनसमुदायाकडे पाहिलं आणि सर्वत्र गाढ स्तब्धता पसरली. एका अपूर्व आवाजात तो बोलू लागला, प्रेम जेव्हा तुम्हाला खुणावतं तेव्हा त्याच्या पाठोपाठ जा. त्याचे मार्ग कठीण नि बेलाग असतात. ते पंख पसरून तुम्हाला जवळ घेईल तेव्हा त्याच्यात सामावून जा. त्याच्या पिसाऱ्यात लपलेलं खडग तुम्हाला जखमी करून गेलं तरी प्रेम तुमच्याशी बोलेल तेव्हा त्याच्यावर विश्वास ठेवा. उत्तर वाऱ्याने बाग उद्ध्वस्त करावी तसा त्याचा स्वर तुमची स्वप्न उद्ध्वस्त करून गेला तरी. कारण प्रेम जसं तुमच्या माथे मुकुट ठेवतं तसं ते तुम्हाला सुळी सुद्धा देतं. ते जसं तुमच्या विकासाला कारण होतं तसं ते तुमची छाटाछाट सुद्धा करतं. ते जसं तुमच्या उंचीपर्यंत येऊन उन्हात थिरकत असलेल्या तुमच्या कोवळ्या फांद्यांना कुरवाळतं, तसंच तुमच्या मुळ्या जेव्हा भूमीला पकडून ठेवायच्या प्रयत्नात असतात तेव्हा त्यांना गदागदा हलवतही.
धान्य दाण्याच्या कोशाप्रमाणे ते तुम्हाला स्वतःच्या जवळ धरतं, तर कधी तुमचं कवच हिरावून झोडपून तुम्हाला नग्न करतं, तुमच्या फोलपटांपासून तुम्हाला दूर करतं. ते तुमचं शुभ्र पीठ करतं. तुम्ही लवचिक होईपर्यंत तुम्हाला तिंबतं आणि मग तुम्ही देवाचं पवित्र अन्न व्हावं म्हणून पवित्र अग्नी तुम्हाला चांगलं शेकून काढतं. हे सगळं प्रेम करतं ते अशासाठी की तुमच्या हृदयातली सगळी गुपितं तुम्हाला कळावीत आणि ती कळल्यामुळे जीवनाचं जे हृदय आहे त्याचा तुम्ही अंश व्हावं. पण भयापोटी तुम्ही प्रेमातली शांती आणि सुखच फक्त स्वीकारलं तर मात्र तुम्ही तुमची नग्नता झाकून घेऊन प्रेमाच्या या शिक्षण भूमीवरून निघून गेलेलंच बरं. मग तुम्ही ज्या ठिकाणी जाल तिथे तुम्ही हसाल, पण त्यात तुमचे सर्व प्राण असणार नाहीत. अश्रू ढाळाल, पण काही अश्रू सांडू शकणार नाहीत, तसेच ठेवाल. प्रेम स्वतःखेरीज काहीच देतही नाही आणि घेतही नाही. प्रेम कुणावर स्वामित्व सांगत नाही आणि कुणाचं गुलामही होत नाही. ते स्वतःच परिपूर्ण असतं. तुम्ही प्रेम करता तेव्हा असं म्हणू नका की माझ्या हृदयात देव आहे, असं म्हणा की मी देवाच्या हृदयात आहे. प्रेमाच्या प्रवाहाला आपण दिशा देऊ असा विचार सुद्धा करू नका. जर तुम्ही त्याला योग्य वाटलात तर तुमच्या जीवन प्रवाहाला ते दिशा देईल. स्वतःला स्वतःच्या ठाई पूर्ण करणं याहून प्रेमाला अन्य काहीच नको असतं. पण तुम्हाला प्रेमही करायचंय आणि तुम्हाला आकांक्षाही ठेवायच्या आहेत, तर मग अशा आकांक्षा ठेवा की मी प्रेमात विरघळून जाईन. रात्रीला आपलं मधुर संगीत ऐकवणाऱ्या निर्झरासारखा मी वाहत राहीन. मला अतिकोमलतेतून जन्मणारी वेदना समजून घ्यायची आहे. प्रेमाचं स्वरूप उमगून घेतल्यावर जी विद्धता येते तिचा मी स्वीकार करीन. त्या जखमेचा वाहता प्रवाह मी आनंदपूर्वक अनुभवीन. सकाळी हृदयाच्या उमलत्या पंखांची जाणीव घेत उठेन. प्रेमाचा आणखी एक दिवस दिलास म्हणून त्या जगन्नियत्याविषयी कृतज्ञ राहीन. दुपारचा विसावा घेताना प्रेमाच्या उत्कट आनंदमयतेचं चिंतन करीन. सायंकाळी कृतज्ञतेने घरी परतून येईन. प्रियतमांचं शुभचिंतन आणि विश्वकर्त्याची प्रार्थना घेऊन बिछान्यावर झोपेन. अलमित्रांनी नंतर विचारलं, प्रेषिता, विवाहाविषयी काही सांगशील का?
तो म्हणाला, तुम्ही बरोबर जन्मलात नि पुढचा प्रवासही बरोबरच करणार आहात. जेव्हा तुमच्या अखेरच्या दिवसांवर मृत्यूच्या शुभ्र पंखांची छाया पसरेल तेव्हाही तुम्ही परस्परांसोबतच असाल. शांतपणे ईश्वर स्मरण करत असतानाही तुम्ही परस्परांच्या सन्निध असाल. पण तरीही तुमच्या एकत्रितपणात मधून मधून अंतर राहू द्या. स्वर्गीय वायू लहरींना तुम्हा उभयतांच्या मध्ये नृत्य करू द्या. परस्परांवर प्रेम करा, पण त्या प्रेमाचं बंधन नका होऊ देऊ. तुमच्या प्राणांच्या किनाऱ्यामध्ये खेळणारा तो सागर असू द्या. भरून द्या एकमेकांचे पेले, पण एकाच पेल्यातून पिण्याचा हट्ट नका करू. एकमेकांना घास जरूर द्या, पण एकाच ताटात जेवण्याचा अट्टाहास नका करू. एकत्र गा, एकत्र हर्ष नृत्य करा, पण स्वतःच्या एकलेपणालाही जपा. तंतुवाद्य जरी एकच संगीत वाजवत असलं तरी त्याच्या तारा अलग अलगच असतात. एकमेकांना हृदय द्या, पण त्यांच्यावर स्वामित्व नका सांगू. तो अधिकार केवळ जीवनशक्तीचा आहे. जवळजवळ उभे राहा, पण फार जवळ नको. मंदिरांचे स्तंभ एकमेकांच्या फार निकट नसतात आणि ओक आणि सायप्रस काही एकमेकांच्या छायेत वाढत नाही. कडेवर मूल असलेली एक स्त्री त्याला म्हणली, मुलांबद्दल काही सांग ना. आणि मग त्यांनी मुलांबद्दल आणि आणखीही अनेक गोष्टींबद्दल काय काय सांगितलं ते ऐकूया पॉडकास्टच्या पुढच्या एपिसोडमध्ये. हे पुस्तक वाचण्याची अनुमती दिल्याबद्दल क्रांतिताई मोहनी भिशीकर यांचे विशेष आभार.